मला वाटतं ऐक ना, उद्या सकाळी मारला असतं, जाऊन आलो असतो.
हा बरं चालेल जा.
परत काय होईल ते बरोबर नंतर तुला एवढं.
नाही नाही, थोडी थोडी त्याची झीज होत राहते किंवा तुटते, तर त्या वायरचा एक्स्ट्रा बंडल एक मी घेऊ. हॅलो गुड इव्हिनिंग, कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. खूप दिवसानंतर आज आम्ही लॉन कटिंग करणार आहोत सर आणि मी. तर सर कामाला लागलेले आहेत ऑलरेडी आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि उशीर झालाय थोडासा, पण रविवारचा दिवस आहे, उद्या उद्या परत हेक्टिक होण्यापेक्षा सगळं काम म्हटलं चला आज आजच करून घेऊयात. लॉन खूप वाढलेली आहे काही ठिकाणी आणि खराब पण झालेली आहे, पिवळी पडलेली आहे उन्हामध्ये. पण आज पाऊस जसा आलाय तशी आता ती थोडीशी फुटायला लागली आहे, हिरवी झाली आहे मस्त, अजूनही छान होईल. तर आता चाललेलं आहे आमचं काम. पा बऱ्याच ठिकाणी पिवळी झालेली आहे, पण असे आता मध्ये मध्ये त्याला फुटायला लागलेली आहे ती. तर होईल आता पूर्ण पावसाळा गेल्यानंतर किंवा एक दोन चार महिन्यामध्ये पूर्ण प्लेन हिरवीगार होऊन जाते. तर आता चला करूयात लॉन कटिंग. सरांना करणार आहे मी मदत, सर कट करतात, मी खाली गवत जे आहे ते गवत गोळा करत असते. तर चला, त्याच्या आतमध्ये अशी एक वायर असते पहा, ती वायर <coughs> जसं आपण कट करू लॉन तसं थोडी थोडी त्याची झीज होत राहते किंवा तुटते, तर त्या वायरचा एक्स्ट्रा बंडल एक मी घेऊन ठेवलेला आहे घरी. संपलेली का आणायचा?
नाही नाही नाही, आता आज.
फ्रेश वातावरण आहे संध्याकाळचं. याची खूप वाढलेली लॉन, अशी एवढी अशी मोठी वाढलेली आहे.
आम्ही असे एक्सटेन्शन बोर्ड तयार करून घेतलेले आहेत घरी. हे थोडंसं छोटं पडतंय आणि हे खूप मोठं केलेलं आहे आम्ही. जवळपास किती आहे, किती फूट आहे?
हे पंचवीस तीस फुटाचं आहे.
पंचवीस तीस फुटाचं केलेलं आहे हे. पण त्याच्या पिनामध्ये थोडंसं वायर सटकली म्हणून प्रॉब्लेम झालाय. तर हे आता अगोदर दुरुस्त करून घेऊ. लॉन मध्ये जागोजागी ना असं गवत आलंय पहा, छोटं छोटं गवत आलंय. आता हे गवत आहे ना मी काढून घेणार आहे.
मी आहे ना लॉनमध्ये आलेलं असं जे गवत आहे छोटं छोटं ते गवत काढते आणि सर करतायत लॉन कट. बरं ऐका ना, साईडचं मारा इथं राहिलं
मारलं. हा, ते राहिले तुटलं ते.
आणू का?
नाही नाही शिल्लक. मला वाटतं यार, ऐक ना, उद्या सकाळी मारला असतं, जाऊन आलो असतो.
हां बरं चालेल जा.
परत काय होईल एक बरं म्हणून परत तुला एवढं सांगून घे.
नाही नाही जा.
संध्याकाळी सोडा. झोप मग. लय वेळ झाला आता.
हो मग अशीच जा म्हणलं. तर चला काम थोड्या वेळ बंद केलेलं आहे. सरांना थोडंसं काम आहे गावामध्ये म्हणून सर चाललेत, त्याच्यामुळे इथं स्टॉप करतोय आज. थोडंसं कडेकाठाचं झालंय, मधला बराचसा भाग राहिलाय, मध्ये जास्त नाहीच आहे, लॉनच गेलेली आहे फक्त साईडने आपोआप वरती जाते, खूप वाढते साईडने. तर मी पहिले ते कात्रीने कट करायचे, पण असे का हाताला फोडायचे अक्षरशः कात्रीने कट करताना. तर आता मशीनने बऱ्यापैकी होतं कट, आणि कात्रीने जरी करायचं म्हटलं थोडंसं साईडचं तर मग काढायला फारसा काही त्रास होत नाही. तर आता उरलेलं काम उद्या करू. आता वा संध्याकाळ पण झाली आहे, उशीर पण झालाय. तर चला बाय. सर आलेले आहेत गावामधून आणि आता परत ते म्हटले की उद्या करण्यापेक्षा होप्समध्ये काम होतं, तर चला आत्ताच करून घेऊयात. तर म्हणून आता आम्ही आत्ताच लागलोत कामाला परत.
पक्ष्यांनी घरट केलंय आतमध्ये, घरट. होय, अंडे असतील का?
दाखव, बघावं लागेल, लाईट लावून बघ ना घर.
नसतील मला वाटतं. हा, कुठं चिमणी नव्हती दिसली पाहावं.
नाही, पण अंडे नाही येत.
नाही ना, घरट केलंय पण देऊ फेकून.
नाही. हं.
अंडे नाही आहेत त्याच्यामुळे टाकून देते, नाही तर तसंच ठेवलं असतं.
ते आवाज येतो तिकडचा एकदा. इथं बस का?
मग हा बस. मोगऱ्याचं झाड खूप वाढलंय, कटिंग केली असती पण त्याला अजून फुलं येत आहेत, तर थोडंसं बांधून टाकणार आहेत आता. एकदम हे करा, पॅक करा ना मला.
एकदम पॅक केलं, संपलं. हो, बस.
केलंय बस का? हं. हं. त्याला आधार द्यायचा का काठीने? ऐका ना, ही काठी इथं हे बघ, अशी इथून घेऊन जे रेललंय ना ते असं.
हं. इकडून नाही, इकडं इकडं करावं लागेल ते.
हा हा हा, तसं नाही, तसं नाही, असं ह्या दोरीतून घ्यायची, इथून घालायचं आणि असं इकडं करून बघा बरं. आणि ती दोर, ती काठी आहे ना, ती काठी इकडं अशी बांधल्यासारखी करायची.
बघा एवढं.
हा, ठोकू का वरून? ठोकू देऊ का दगड? दगड देऊ?
जातो.
हम्म, नाही जायची खाली, तुटन ना.
नाही, जमतंय.
हा,
हम्म.
हे सगळे गुलाबाचं वय झालंय आता, हे सगळे गुलाब वाळलेत, हे सगळे काढून टाकणार आहेत आणि नवीन झाड लावणार त्याच्या जागेवर आता. अजूनही फुलं येतात. आवडत नाही मला फुल तोडायला, पण तोडलं आज. हो, वास बघा ना किती छान आहे.
मला कधी कधी येतो वास माझा. नाही, हे वाळलेले वाळलेले फुलं तोडतोय. ऐका ना, बरंचसं काम केलंय आणि बरंचसं राहिलंय. आता उद्या सकाळी करणार आहेत, कारण रात्री ना साईडला दिसत नाही आहे व्यवस्थित कटिंग करायला. तर सर म्हटलं उद्या करूयात. तर उद्या गुलाबसुद्धा तिथले काढायचे आहेत, झाडं व्यवस्थित करायचे आहेत. आणि माझ्या डोक्यात तर असं आहे, जे समोरची जागा आहे ना पलीकडची गेटच्या त्या साईडची पूर्वेकडची, तर तिथले झाडं जळालेत. तर तिथं मला असं वाटतं की एकसारखे स्नेक लावून द्यावेत, कारण स्नेकला फारसा मेंटेनन्स नसतो, पाणीही कमी असलं तरी चालतं. तर आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर असं वाटतंय मला की उद्या तिथे पहिले जे खोडं आहेत वाळलेले ते काढून तिथे स्नेक लावावेत. आणि स्नेक आहेत, एक एक बेड जरी लावलं तर अजून पाच सहा महिन्याने खूप गच्च भरलं जाईल ते. एकाला एक बेड फुटतं आणि छान दाट होऊन जातं ते. तर पाहूया उद्या किती काम उरकतंय, त्याच्यावर डिपेंड आहे किती वेळ लागतोय. थोडं थोडं केलं तरच होतंय, एकाच वेळेस शक्य नाही होत, नाही तर मग खूप थकतं. तर चला, उरलेलं काम करणार आहोत उद्या. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि शेअर करा, आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.